नमस्कार, मी M C G M guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतील जे काही कर्मचारी आणि कामगार आहेत, त्यानंतर अधिकारी यांचा जो काही महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता आहे यामध्ये तीन तीन टक्क्यांनी वाढ झालेली आहे. तर महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के झालेला आहे आणि घरभाडे भत्ता हा सत्तावीस टक्क्यावरून तीस टक्के झालेला आहे. म्हणजेच महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ आणि घरभाडे भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ, म्हणजे एकंदरीत दोन्ही मिळून सहा टक्के वाढ तुमच्या पगारात होणार आहेत. ही झाली पहिली माहिती. त्यानंतर दुसरी माहिती बघा, जो काही इरेज आहे तो अद्यापपर्यंत आलेला नाही. तो तो डिसेंबर महिन्यामध्ये येण्याची अपेक्षा आहे, परंतु अद्यापपर्यंत बी एम सीचं कोणत्याही परिपत्र कोणत्याही प्रकारचं सरी सर्क्युलर किंवा परिपत्रक आलेलं नाही. जेव्हा परिपत्रक येईल तेव्हाच तुमच्या सॅलरीमध्ये तो इरेज टाकला जाईल, तत्पूर्वी थोडी टाक कोणत्याही प्रकारे टाकल्या जाणार नाही. त्यानंतर आपले आयुक्त सध्या इलेक्शन इलेक्शनच्या कामामध्ये व्य बिझी होते, त्यामुळे किंवा व्य बिझी असल्यामुळे त्यांच्याकडून अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचं सर्क्युलर आलं नाही. लवकरच ते सर्क्युलर येईल, त्यानंतर तुमचं इरेज जो काही महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता याची थकबाकी एकत्रित तुमच्या अकाउंटला येईल. अशा प्रकारची माहिती होती. तर ज्या कर्मचाऱ्यांना तुमचा थकबाकी किती येणार याची माहिती पाहिजे असेल त्यांनी त्यांचे बेसिक माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून मी त्यांच्या इरेज किती येणार त्याची माहिती देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.